नमस्कार.
नमस्कार.
कुठून बोलत आहे?
मी मुंबईवरून बोलतोय, वरलीवरून.
वरली.
हां, वरली.
बरं, आणि लग्नाचं कोण आहे?
माझा मेहुणा आहे, मिसेसचा भाऊ मोठा.
मेहुणा. हां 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 हां. काय करतो तो?
तो शिवडीला जॉबला आहे, कांची डिझाईन प्रायव्हेट लिमिटेडमध्ये डिझाईन वगैरे करतो.
कुठे कुठे जॉबाला आहे?
शिवडीला.
शिवडी, शिवडी, हां, कळलं.
शिवडीला आहे.
बरं, हां, मुंबईमध्येच शिवडी.
मुंबईमध्येच आहे.
हां हां. आणि किती पगार आहे त्याला आता?
पगार 20-22 पर्यंत आहे.
बरं, आणि ठीक आहे. जात कुठली?
जात कुणबी मराठी. कुणबी.
कुणबी मराठा. हां, कुणबी मराठा.
हां, कुणबी.
मूळ कुठले तुम्ही?
रायगड, महाड.
रायगडचे. हां, रायगडला आहे तो.
महाड महाड खैरे खैरे म्हणून.
हो हो. कळलं कळलं. आणि आणि आता राहता कुठे?
ते मेहुणा राहतो इथे, दिव्याला राहतो, ते रूम आहे स्वतःची इथे, गणेश नगर.
स्वतःची स्वतःची आहे, बरं. आणि गणेशनगरला, हां हां.
हा, गणेश नगर.
आणि हे 1900 कितीमधला आहे तो?
6/10/1990 मधला आहे.
90. आणि शिक्षण काय म्हटलात ते?
हा, शिक्षण त्याचं झालं आहे, ते 14वी झालेलं आहे
हां.
त्याचं.
आणि जन्मतारीख किती बोललात?
त्याची जन्म 6/10/1990 मध्ये आहे.
90. ओके, हां, 90, ओके.
हा हा.
ठीक आहे, चालेल. आणि तुम्हाला मुलगी कशी पाहिजे?
मुली वगैरे असे शिक्षण पाहिजे असं काही नाही, घरचं सांभाळणं वगैरे पाहिजे वगैरे असं काही नाही, जॉबला जायलाच पाहिजे असं काही नाही.
हां. हां, एरिया कुठला पाहिजे?
घरचं सांगून. हा,
एरिया?
एरिया म्हणजे इकडचे आपल्या कोकणातून चालेल, मुंबईची पण अशी करणारी व्यवस्थित सांभाळणारी वगैरे चालेल, असं काही नाही.
बरोबर.
कोकणातले असे तरी पण चालेल कुठं.
बरोबर बरोबर. आणि
तिला जॉबला जायचं असेल जाऊ शकतं वगैरे असं काही नाही.
बरं, आता ते रूम आहे ती ते लोन आहे का?
हा,
रूमवरती काय लोन आहे?
नाही नाही, रूम लोन नाही.
वेल सेटल आहे.
हा हा हा.
हां हां. आणि आई वडील काय करतात?
आई वडील गावाला असतात, ते दुकान आहे त्यांचं, छोटासा स्टॉल आहे.
हां हां हां.
ते गावाला असं मेहुणा पण आहे, पण तो इथे MIDC मध्ये कामाला आहे महाडला, तर गावालाच असतात ते.
बरोबर.
ते फक्त मुंबईलाच असतात मेहुणे फक्त ते.
हां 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 हां. बरं, आणि ठीक आहे, चालेल. गावचं घर कसं आहे?
गावचं पक्का आहे, डबल आहे.
डबल आहे. हां हां.
हा, वर खाली आहे.
ठीक आहे, वेल सेटल पार्टी आहे. आई वडील काय करायचे पहिले?
हा हा. आई वडील शेती करायचे, पण आता सध्या शेती.
आता आता दुकान टाकलं आहे.
हा, दुकान आहे त्यांचं.
बरं.
इकडे सासरे पण मुंबईलाच होते हॉटेलमध्ये, पण आता याच्या कारणाने ते रिटायर झाल्या कारणाने ते गावाला घरी बसण्यापेक्षा स्टॉल टाकलेला आहे ते.
हां हां हां. बरं बरं. नाही आता हो, खरं आहे ते, बसून राहण्यापेक्षा काहीतरी उपद्व्याप असलेले बरे.
गावालाच असतात ते. हा, आणि आजोबा आहेत त्यांचे वडील म्हणजे सासऱ्यांचे वडील आहेत, म्हणजे त्यांचे वडील, बाबा त्यांचे सासऱ्यांचे ते असतात.
होय काय? अरे वा. हां हां हां. हां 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 हां. बरं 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 बरं. हां हां हां. ठीक आहे, चालेल. आपण मेवणे बोलता तुम्ही?
हा, मेहुणे बोलतो ते.
बरं. आणि तुमचा नंबर काय सांगा जरा.
9922
922
189
189
7884.
7884. Okay.
Sopan Yelkar.
हो हो. मित्रांनो, हा जो मुलगा आहे तो दिव्याला त्याचा रूम आहे, स्वतःचा रूम आहे. लोन वगैरे काय नाही आहे, स्वतःचा आहे रूम. 90मधला मुलगा आहे, रायगडचे हे, कुणबी समाज, कुणबी मराठा. आणि 14वी झालेला आहे, आता नोकरी करतो, 20,000 पगार आहे त्याला. 90मधला मुलगा आहे. तर तसं कोण मुलगी जर असेल तुमच्या बघण्यामध्ये किंवा तुमच्या नात्यामध्ये किंवा मित्र मैत्रीण त्यांची कोण बहीण वगैरे कोण असेल लग्नाची, तर ते तिच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. कारण कसं आज मध्यस्थी बऱ्यापैकी एकमेकांना लुटत आहेत विवाहाच्या नावाखाली, आणि तर त्यांना आळा बसला पाहिजे, त्या लोकांना समज पटली पाहिजे की बाबा असंही कोणतरी असं फ्रीमध्ये पण उपद्व्याप करणारं आहे कोणतरी असं. तर आम्ही एवढी मेहनत घेतो आहे, प्रचंड मेहनत घेतो आहे, रात्रंदिवस आम्ही काम करत असतो. फार किरकोळ फीमध्ये आम्ही जास्तीत जास्त लोकांना पोचवतो व्हिडिओ, जेणेकरून प्रत्येकाची लग्न पटपट व्हावीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर आम्ही कुठलेही फोटो वगैरे दाखवून आम्ही कोणाला लुटत नाही. मुलाचा म्हणा किंवा मुलीचा असा फोटो आम्ही दाखवत नाही कोणाचा. तर त्यांचे ओरिजिनल आवाजात आम्ही रेकॉर्डिंग करतो, म्हणजे जेणेकरून कसं की समोरची पार्टी खरी आहे. बऱ्याच बऱ्याच वेळी काय होतं, खोटा खोटा बायोडाटा तयार केला जातो, तर ते आम्ही करत नाही. तुम्ही 2-3 व्हिडिओ बघा किंवा 10-12 व्हिडिओ बघा, मग तुमच्या लक्षात येईल की आम्ही ओरिजिनल आवाज जसाच्या तसा आम्ही शूट करून टाकतो आहे, कुठेही एडिट करत नाही. जरा चुकलं जरी आतमध्ये तरी तसंच आहे तसं आम्ही टाकतो, कुठलंही एडिटिंग करत नाही. हे आमचे म्हणजे ओरिजिनलचं प्रतीक आहे आमचं, म्हणजे आम्ही प्रामाणिकपणे काम करतो आहे. तर जास्तीत जास्त शेअर करणं गरजेचं आहे. आम्ही जे काम करतो ते पुण्याचं काम करतो, एक कोणाचा ते संसार जोडण्याचं काम करतो. तर तुम्हाला जर आवड असेल कोणाचा तरी संसार जोडण्याची, तर शेअर करायला हरकत नाही. आपण या मुलाला योग्य ठिकाणी पोचूया, योग्य स्थळापर्यंत पोचूया, जेणेकरून आपल्याला आनंद वाटेल, आपण काहीतरी या दिवसामध्ये खूप काही चांगलं केलं असं. तर एक चांगली भावना ठेवून शेअर करा, इतकंच सांगतो. या.